जुती ना जतनी पैर करे पैर दी उतारली.
काय झालंय? कुठं चाललीस तू एवढं नटून थटून?
मी आता आवरून बिवरून डोकं वगैरे विचारून मी चालली शॉपिंगला.
शॉपिंगला?
येस.
मी तुला एक फुटी कवडी देणार नाही, एक रुपया देणार नाही तुला, एक रुपया. अजिबात शॉपिंग फॉपिंगला जायचं नाही घरातून. चल.
मैं तेरी पाव की जुत्ती ना. आजपर्यंत तुम्ही मला शॉपिंगसाठी एक रुपया दिला नाही आणि तुम्ही मला तुमच्या पाव की जुत्ती समजले, पण मैं तारे पाव की जुत्ती ना, जुत्ती ने उतारली जब चाहे.
आयो.
आज तो मैं शॉपिंग जाके रहूंगी, जाके रहूंगी, जाके रहूंगी.
जा.
आणि मला कोणाच्या दीड दमडीची पैशाची गरज नाही, ओके?
ऐकलं. हां.
हां, माझ्याकडे पैसे आहेत ऑलरेडी. सो मी तुमच्या इथून पुढं मी तुम्हाला एक चोरायला मी एवढी काय तुम्हाला लाचार दिसते का तुम्ही तुमचे पैसे चोरेल?
माझे पैसे चोरलेत ना? आणि मग तुझ्याकडे पैसे आले कुठून?
हा, माझ्या आता महिन्याला अकाउंटला 1500 रुपये येणार आणि माझ्या पहिल्यांदाच अकाउंटला 3000 रुपये आले. तर आता मी जेवढी म्हणावं तेवढी शॉपिंग करीन. मी एवढे मोठे ड्रेस घेईन, काही बी घेईन, काही बी घेईन, पर्सा घेईन, लिपस्टिक घेईन, मेकअप घेईन. तुमच्या पुढं मला लाचार बनून भिकाऱ्यासारखी पैसे मागायची गरज नाही आतापासून.
माझ्या मेहनत दिले काय?
तुम्ही अवकातीत राहा.
माझ्या मेहनत दिलेत?
माझा भाऊ येतो, त्यांनी दिले ते. त्याच्यामुळे तुमच्या पुढं तुम्ही आता हे असलं गरीबासारखं तुम्हाला काही पाहिजे का?
मला काय गं?
जाऊ द्या, भिकाऱ्याला दान. तुम्हाला एक चहा पाजते.
हा?
माझ्या स्वतःच्या पैशाचा तुम्हाला चहा पाजेल मी, नका लोड घेऊ.
तुझा फॉर्म तुझा फॉर्म कोणी भरलाय?
वडापाव बी खाऊ घालते. फॉर्म कोणी भरला याला महत्व नाही, आता अकाउंटमध्ये कोणाच्या पैसे आहेत याला महत्व आहे, ओके? त्याच्यामुळे तुम्ही मला रोखू शकत नाही ते शॉपिंग करू नको, हे ते माझे ते स्वतःचे पैसे, त्याच्यामुळे मी शॉपिंग करीन, काहीही करीन. तुम्ही माझ्यामध्ये इंटरफेअर करायचं नाही, ओके?
अय्यो.
तुम्हाला चहा आणि वडापाव देते मी, ओके?
दीड दिवसात आणि कोहला उसात पहिल्यांदा आता 3000 रुपये आले तर हिला वाटतं 3 करोडच रुपये आहेत का काय?
जास्त
अगं 3000
माझे ते स्वतःचे स्वतःचे, मला तुमच्यापाशी भीक मागायची गरज नाही इथून पुढं. मी माझे महिनाभर 1500 रुपये जपून जपून वापरीन.
हे 3000 रुपये गप कोणी संपत्ती, पुढचा नाही हप्ता आला तर मग?
नसते नसते संपत. आता मी त्या 3000तले एक रुपये बी सोडणार नाही. सगळ्याची शॉपिंग करून घेणार, साड्या घेणार, ड्रेस घेणार, छान छान. भिकाऱ्यासारखं तुमच्या पुढं मला पैसे मागायची गरज नाही आता. मैं तेरे पाव की जुती ना.
अयो. जा. ज्योती म्हणले ज्योती.
ए जाय, तुमची गरजच नाही. पैसे आता माझे आहेत. ते जी करे पैर दी उतार दी.